Back off. Get back. Look down. What is that? It's the threshold of the Patwardhan family house.
भारतात कोरियन ड्रामा आणि जगातील इतर भाषेतील चित्रपट मालिका अगदी आवडीनं पाहिल्या जातात, पण आपले भारतीय चित्रपट आणि मालिका सुद्धा विदेशात अगदी आवडीनं पाहिल्या जातात. पण केवळ हिंदीच नाही तर marathi मालिका देखील परदेशात पाहिल्या जातात, हे तुम्हाला माहिती आहे का? होय, marathi मालिका इंग्रजीत डब करून दक्षिण आफ्रिकेत पाहिल्या जात आहेत. तू तेव्हा तशी ही zee marathi वाहिनीची मालिका तर दक्षिण आफ्रिकेत प्रचंड लोकप्रिय आहे. दरम्यान झी समूहाचा झी वन आफ्रिका हा चॅनल सुद्धा आहे, त्यामुळे भारतातल्या बऱ्याच मालिका तिकडे डब करून पाहतात. तू तेव्हा तशी या मालिकेसह अजूनही marathi मालिका तिकडे डब करून पाहिल्या जातात. अभिनेता हार्दिक जोशीची तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं ही मालिका सुद्धा तिकडे पाहिली जाते. तर या marathi मालिकांची तिकडे इंग्रजीत भन्नाट नावं देखील पाहायला मिळतात. तू तेव्हा तशीच never too late for love, तर तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, फॅमिली is everything या नावानं या मालिका तिकडे प्रसारित होतात.
Motibai, I'm a bit busy. I'll call you later.
Sid, stop playing with my hair. Please. Suzanne, what are you doing? Sid.
Swapnil Joshi व शिल्पा तुळसकर यांची मुख्य भूमिका असलेली तू तेव्हा तशी ही मालिका आली तेव्हा प्रचंड लोकप्रिय झाली होती. मात्र ही मालिका आता संपली आहे, पण विदेशात इंग्रजी भाषेत ही मालिका अजूनही सुरू आहे. तर याच मालिकेची एक व्हिडिओ क्लिप सध्या प्रचंड व्हायरल होतीये, तर त्यावर marathi प्रेक्षकांच्या भन्नाट कमेंट सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे marathi टेलिव्हिजनचा आता परदेशात देखील डंका वाजतोय असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि marathi कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.